ओडिसा राज्यातील सराफ दुकानात बंदुकीचा धाक दाखवून तब्बल तीन कोटी सत्तर लाखांची धाडसी दरोडा टाकून सोलापुरात आलेल्या दरोडेखोरांचा फौजदार चावडीच्या डीबी पथकानं मंगळवारी सापळा लावून सराईत अटक केली आहे. त्याच्याकडून सोन्याची चेन, दोन अंगठ्या आणि रोकड असा मुद्देमाल जप्त केला आहे. या आरोपीला ओडिसातून आलेल्या घराकोट पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. चंद्रशेखर जिनाथ बडत्या वय एकतीस, राहणार पत्रापूर, जिजराडा, गंजाम, राज्य ओडिसा असं अटक केलेल्या दरोडेखोराचं नाव आहे. ओडिसा राज्यातील जन्नम, जिल्हा गंजम येथील गोपाळकृष्ण रंकनिधी जन्ना यांच्या सराफ दुकानावर तेथील कामगारांना तीन दरोडेखोरांनी दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी बंदुकीचा धाक दाखवून सुमारे तीन कोटी सत्तर लाख रुपयांचं तीन किलो सोन्याचे दागिने, आठ किलो चांदीचे दागिने, दोन लाख सत्तावीस लाखांची रोकड असा ऐवज चोरून चोरटे फरार झाले होते. धराकोट पोलिसांना यातील एक आरोपी सोलापुरात गेल्याचा सुगावा लागला. त्यानुसार तेथील पोलिसांचं पथक मंगळवारी सोलापुरात पोहोचलं. जवळच्याच फौजदार चावडी पोलीस ठाण्याशी त्यांनी संपर्क साधून पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, विकास देशमुख यांच्याकडे आरोपीच्या शोधासाठी मदत मागितली. डीबीच्या पथकाच्या मदतीनं शोधमोहीम सुरू केली. या पथकानं छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते शहरातील विविध ठिकाणी शोधमोहीम चालवली. नमूद वर्णाचा इसम मेकॅनिक चौकात आढळल्याचं माहिती काही जणांकडून समजले. त्या अनुषंगानं केलेल्या तपासात दुपारी फरार असलेल्या तीन आरोपीपैकी एकाचा सुगावा लागला. शहरातील एका लॉजवर तो उतरला होता. पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याला डीबी पथकानं शिताफीनं पकडलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, हवालदार प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, नितीन मोरे, सुधाकर माने, आतिश पाटील, कृष्णा बडुरे, अमोर खरटमल, विनोद पुजारी, विनोद भटकर, शशिकांत चव्हाण, पंकज घाडगे यांनी केली आहे. Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गुर्रम हॉस्पिटल जवळ सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर सोलापूर.